मला तुम्हाला हेच सांगायचं आहे जे तुम्ही करणार नाही कळलं का हे विषय आले की दाखवू नका वादच होणार नाहीत ज्यांना वाद घडवायचे आहेत जर समजा तुम्ही त्याला फारसं महत्व दिलं नाही तर हे वाद होणारच नाहीत हे जाणून बुजून केल्या जातात गोष्टी मला एक गोष्ट कळली नाही <coughs> तुमच्या घरात जर समजा एक चार उंदीर झाले तर त्याचं काय करता तुम्ही बरोबर ना नाही नाही गणपतीचं वाहन आहे म्हणून ठेवतो का आपण नाही ना, ना। मग असे कोण जैन लोक आहेत की जे कबुतरावरती बसून फिरायला जातात काय त्या कबुतरांचं बरं फक्त कबुतरां कबूतर बेली नाही पाहिजेत माणसं बघितलं चालतात एवढी आज इथे आज रेल्वे खाली माणसं जात आहेत इतर सगळी काय आपण त्याला खड्ड्यांमध्ये माणसं जात आहेत माणसांपेक्षा कबूतर महत्वाची आहेत पण मला माहिती हो की तो पॉलिटिकल सगळा विषय आहे राजकीय विषय आणि त्या राजकीय विषय तशाच प्रकारे त्यांना तो लावायचा तो होता की जेणेकरून आणि त्याच्यात त्यांना लक्ष आलं की ह्यांच्याकडनं काही रिस्पॉन्स मिळत नाहीये आम्हाला माहिती आहे की कुठे रिस्पॉन्स द्यायचा एवढं तर आम्हाला कळतं की नाही आणि हे मी आत्ताचे सांगितले हे खरं तर मूळ विषय ज्या मूळ विषयांकडे आपण सगळे दुर्लक्ष करतो आणि नको त्या गोष्टीमध्ये आपण भरकटत जातो